सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक पार पडत असताना कॉर्नर सभा होत आहेत. शिवशाहू आघाडीच्या वतीनं आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या पाच सभा पार पडल्या. यातली पहिली सभा स्वामी अपार्टमेंट इथल्या चौकात पार पडली. प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा आणि सात या उमेदवारांसाठी झंझावती सभा पार पडली. यावेळी शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून आम्ही पासष्ट उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. विरोधकांनी आम्हाला उमेदवार मिळणार नाही असं भाकीत केलं होतं, पण आमचे तगडे उमेदवार महायुतीच्या विरोधात दिले आहेत. हे उमेदवार गोरगरीब उमेदवार निस्वार्थपणे काम करणार आहेत. हे उमेदवार जर महापालिकेत निवडून गेले तर तुमच्या भागाचा आणि इचलकरंजी शहराचा कायापालट करून देतील. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपेल. विरोधक आमच्यावर जरी टीका करत असतील तर आम्ही त्यांच्यावर टीका करणार नाही. त्यांनी पाण्याचं राजकारण करून इचलकरंजीला पाण्यापासून लांब ठेवलंय. सर्व प्रभागातील उमेदवारांची ओळख आमदार सतेज पाटील यांनी मतदारांना करून दिली आणि येणाऱ्या मतदाना दिवशी आमच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शशांक बावचकर, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, प्रभागातील उमेदवार, कार्यकर्ते, नागरिक या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.